सरकारनं काही महिन्यापूर्वी माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही काढली असून मी सध्या हिंगोली येथील शाखेत आहेत. आपण बघू शकता की हिंगोली येथे मोठ्या प्रमाणात महिलांनी गर्दी केलेली आहे. काही महिला आहेत तर जे या अकाउंटमध्ये जे मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं होतं की 17 तारीखला पैसे येण्यास सुरुवात होईल, मात्र काही महिलांच्या खात्यामध्ये 14 तारखेपासूनच पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. तर हिंगोली येथील मी बँक ऑफ इंडियाच्या शाखेसमोर आहोत. इथं आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात महिलांनी इथं रांगा लावलेल्या आहेत. यामध्ये काही महिला KYC करण्यासाठी आलेल्या आहेत, तर काही महिला हा आपल्या अकाउंटमध्ये पैसे आले का नाही हे पाहण्यासाठी आलेले आहेत. एकंदरीत जे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी घोषणा केली होती की येणाऱ्या रक्षा बंधनाच्या अगोदर महिलांच्या खात्यात आम्ही 3000 रुपये खात्यात टाकणार असं सांगितलं होतं. मात्र 14 तारखेपासूनच पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी महिलाच्या तोंडावर हसू फुलले आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्या महिलाशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, तुम्ही कुठून आल्या आणि कशासाठी आल्या, काय करणार आहात तुम्ही या?
हे खातं बंद पडले म्हणून चालू करायचं. हिंगोलीत चालू इथून.
आता सरकारनं माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली, काय सरकारला तुम्ही आवाहन करणार, काय सांगाल?
पैसे आले म्हणून अजून काय खात्यात?
तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत का? तर काही आपल्या अजून आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, तुम्ही कुठून आलेले आहेत, काय सांगाल तुम्ही?
हिंगोलीवरूनच आलेले आहे आणि धन्यवाद मुख्यमंत्री साहेबांचे, आम्हाला ladki bahin yojana चालू करण्याबद्दल आम्हाला आनंद आहे त्या गोष्टीचा.
धन्यवाद, आभार मानते.
मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की येणाऱ्या रक्षाबंधनाला मी बहिणाला गिफ्ट, तुम्हाला बहिणीला गिफ्ट दिलेलं आहे, मग मुख्यमंत्री भावाला तुम्ही राखी पाठवणार का?
नक्कीच पाठवू सर.
ठीक आहे. आपण बघू शकता की जे सरकारनं माझी लाडकी बहीण योजना ही चालू केली, त्यामध्ये कुठेतरी महिलांमध्ये समाधानीचं वातावरण दिसत आहे. त्याच्या तोंडावर हसू सुद्धा फुललेलं आहे. आपल्यासोबत अजून महिला आहेत, आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. तुम किस लिए आए यहाँ पे और क्या करने वाले?
लाडकी बहन पैसे के लिए आए हम, पैसे नहीं आए.
देखिए, आपने अकाउंट चेक किया?
हाँ, अकाउंट चेक किया लेकिन नहीं है. आधार लिंक करो बोले.
ठीक, अभी मैसेज नहीं भी आया तो किसके खाते में पैसे जमा हो रहे? तुमने खाता चेक किया क्या?
खाता चेक किया लेकिन नहीं आए बता रहा.
नहीं.
हाँ.
ठीक आहे. तर काही महिलाच्या खात्यामध्ये अजून सुद्धा पैसे जी रक्कम आलेली नाही आहेत. आपण अजून काही महिला आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई नमस्कार. एक मिनिट, कुठून आल्या तुम्ही आणि काय करणार आहात?
बोलले मी बोलले.
अरे बोला. तुमचं नाव काय आहे आणि कशासाठी आल्या तुम्ही?
आधार लिंक करायला संबंध आहे सरकार.
सरकारनं महिलासाठी माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली आहे, त्यामध्ये 1500 रुपये महिना महिलाला दिला जाणार आहे. काय सांगाल मुख्यमंत्री eknath shinde भावास, काय सांगणार एक बहीण म्हणून तुम्ही?
शुभेच्छा येईल काय.
बहिणीकडून कुठंतरी भावाला शुभेच्छा सुद्धा दिल्या जात आहेत. अजून आपल्या सोबत आहेत ताई. ताई, कुठून आल्या तुम्ही आणि काय करण्यासाठी आल्या तुम्ही ते?
मी KYC करण्यासाठी आले.
खात्यामध्ये पैसे आलेत का तुमचे? चेक केलं का?
नाही, ते काही करायला.
नक्कीच महिलाच्या कुठंतरी तोंडावर हसू दिसत आहेत आणि जे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आहेत, त्यांनी कुठेतरी बहिणीला समजा रक्षाबंधनाच्या अगोदर गिफ्ट दिलेलं आहे, तर बहिणीतून सुद्धा राखी पाठवणार सुद्धा असं बोललं जात आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.